कुणी पाहिलं मुरलीधर मोहोळ? महापौर असताना कुणी पाहिलं?
कोविडमध्ये वगैरे कामं केली त्यांनी.
कोविडमध्ये कामं कुणी केली? कोविडमध्ये काय हाल झाले सामान्य लोकांचे आम्हाला माहिती आहे. आम्ही कसे दिवस काढले. एक लस घेण्यासाठी आम्हाला महिना महिना लाईनीत उभं राहावं लागलं.
नाही नाही, पक्षाचं तर आम्ही काय सांगू शकत नाही. आम्ही इथं माणूसच सांगतोय आता.
माणूस सांगताय.
हा, धंगेकर हे कुठेही असते तर आम्ही त्यांच्या पाठीशीच असतो.
राम मंदिर बांधून पोटाचा प्रश्न सुटतो साहेब?
इकडं वातावरण रवींद्रभाऊ धंगेकरांचंच आहे.
तळागाळातल्या लोकांसाठी अहोरात्र झटणारा, सकाळी 6 वाजता फोन केल्यानंतर तो माणूस स्वतःची स्कूटर घेऊन त्या नागरिकाच्या दारात उभा राहणारा हा कार्यकर्ता आहे.
कारण मोदींनी काय केलंय, प्रत्येक गोष्टीवर GST लावली आहे, प्रत्येक गोष्ट महागाई वाढली आहे, सिलेंडर, अन्नधान्य प्रत्येक गोष्टीवर आहे. फक्त मेट्रो हे ह्याने आम्हाला काय फायदा आहे? हां, मोठ्या लोकांना त्यांनी मदत केली, गरीब लोकांना काय त्यांनी मदत केली? फक्त मी हे देतो ते देतो करतायत काय? काहीच करत नाही.
आत्ता तरी पुण्याला धंगेकरच पाहिजे.
राम मंदिर तिकडं स्थापन झालं आपलं, त्यावेळी पुण्यामध्ये सगळ्यात जास्त फटाके रवींद्र भाऊ धंगेकरांनी वाजवले, भाजपच्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी वाजवले.
नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. सध्या मी puneloksabha मतदारसंघामध्ये फिरतो आहे आणि एकंदरीतच पुणेकरांचा मूड काय आहे, पुणेकरांचा कौल काय आहे हे जाणून घेण्याचा आपण या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून प्रयत्न करतो आहे. महायुतीकडून भाजपचे मुरलीधर मोहोळ आणि महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे अशी तिरंगी लढाई होते. 13 तारखेला मतदान होते. खरं तर निवडणूक अत्यंत जवळ आलेली आहे. प्रचाराच्या ज्या काही तोफा आहेत त्या आता जोरदार या पुण्यामध्ये वाजत आहेत. एकंदरीतच असं जरी असलं तरी सामान्य लोकांचा नक्की कौल काय आहे, लोक काय विचार करतायत, लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो घटक असतो तो मतदार, मतदाराचं नक्की मत काय आहे, पुणेकर कशा पद्धतीने बघतायत ते मला या निमित्तानं जाणून घ्यायचं आहे. ओ बाबा, नको काय? बरं, इकडं आहे एक जण. नमस्कार, काय सध्या काय चाललंय पुण्यात?
पुण्यात निवडणुकीचं वातावरण चाललंय.
बर, काय तापमान जसं वाढा लागले पुण्यातलं तसं राजकारण तापा लागले का नाही?
हो, तापायला लागले ना.
तापायला लागले बर, आता इथं उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर आहेत, वसंत मोरे आहेत, मुरलीधर मोहोळ आहेत.
भरपूर.
कुणाचं पारडं जड वाटतंय काय?
रवी भाऊ धंगेकर.
रविभाऊ धंगेकर का, कशासाठी?
गोरगरिबांसाठी धावणारा नेता.
गोरगरिबासाठी धावणार नेता.
रात्री 2 वाजता गेले तरी तुमच्यासाठी उपलब्ध असणारा नेता.
उपलब्ध असणार नेता.
हा, रात्री 2ला पण जावा तरी दरवाजा उघडणार असा नेता.
मुरलीधर मोहोळांचं पण काम आहे या भागात असं म्हणतात.
कुणी पाहिलं मुरलीधर मोहोळ? महापौर असताना कुणी पाहिलं?
बर, कोविडमध्ये वगैरे कामं केली त्यांनी.
कोविडमध्ये कामं कुणी केली? कोविडमध्ये काय हाल झाले सामान्य लोकांचे आम्हाला माहिती आहे. आम्ही कसे दिवस काढले. एक लस घेण्यासाठी आम्हाला महिना महिना लाईनीत उभं राहावं लागलं.
बर, रविंद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ जर तुलना केली तर कोण स्ट्रॉंग वाटतंय?
रविंद्र धंगेकर.
का, कारण काय?
अहो त्यांचे कामं आहेत, ग्राउंडला कामं आहेत त्यांची, ग्राउंडला. अख्ख्या पुणे शहरात जरी जाऊन विचारलं ना, कुठल्याही घरात जाऊन विचारा रवी भाऊ धंगेकर. लहान मुलगा सुद्धा
पुण्यातला जो मतदार आहे तो बऱ्यापैकी हिंदुत्ववादी मतदार आहे. राम मंदिर बांधले भाजपनं, ते त्याचा काही फरक पडणार नाही?
राम मंदिर बांधून पोटाचा प्रश्न सुटतो साहेब? सुटतो का? आज गोरगरिबाच्या हाताला काम नाही. मी एक साधा पेंटर आहे.
पेंटर आहे.
हा, 700 रुपये मला हजेरी मिळते. महिन्यात 15 दिवस काम असतं, 15 दिवस नसतं. कसं चालवायचं घर? घर कसं चालवायचं? माझी 2 पोरं घरात बसून आहेत.
भाजपवर का नाराज आहेत लोक?
भाजपने केलं काय? 10 वर्षात केलं काय?
मेट्रो, मेट्रो, मेट्रो
हा, ही गरिबासाठी आहे का? गरिबांसाठी आहे का? अहो माझ्या मिसेसला मेट्रोने जायचं म्हटलं तर तिला कळत नाही तिकीट कसं काढायचं आणि किती ठिकाणी चिटकवायचं. PMTत बसलं तर 10 रुपयाचं तिकीट काढून मी माझ्या घरात जाऊ शकतो. काय या मेट्रोचा फायदा आम्हाला आहे का? काही केलेलं नाही.
ह्यावेळेस काय होईल पुण्यात?
यावेळेस पुण्यात 101% रवी भाऊ धंगेकर.
रविंद्र धंगेकर असे यांचं मत आहे. अजून काय लोक आपल्या सोबत आहेत? तिथे एक मावशी आहेत. मावशी नमस्ते, काय नाव तुमचं?
माझं नाव पूनम शिंदे.
पूनम शिंदे.
हो.
ऊन कसलं वाढलंय पुण्यात तुमच्या?
हो ना, काय करायचं आता, <laughs> आहेच आहे.
कुठं राहायला तुम्ही?
मी इथे, माझं माहेर आहे इथे.
माहेर आहे.
हो, माहेर आहे माझं इथे.
निवडणूक लागली माहित झालं का नाही तुम्हाला?
हा?
निवडणूक लागली
हो, लागली ना, माहिती आहे.
उमेदवार कोण कोण कळाले का?
हो आहेत, रविंद्र धंगेकर आहेत, मुरलीधर मोहोळ आहेत, अजून वसंत तात्या मोरे आहेत.
आणि वसंत मोरे. काय तिघांचं पण काम तुम्ही बघितलं असेल, नाव ऐकलं असेल, तुम्हाला बऱ्यापैकी कोण वाटतं?
आता खरं सांगायचं गेलं तर माझं माहेर आहे, पण माझी आई वडील भाऊ सगळे इथे असतात.
बर.
आहे आता धंगेकर होते मग आपल्या मागच्या वेळेला होते, त्यांनी केली आपल्या इथली कामे.
बर.
आता बघूयात काय होतं इथे.
बर. भाजप पक्ष कसा वाटतो तुम्हाला?
खरं सांगायचं राजकारणातलं मला काहीच कळत नाही.
काय कळत नाही. बर.
नाही कळत.
पण रविंद्र धंगेकर, मुरलीधर मोहोळ यांच्याबद्दल काय वाटतंय?
नाही, काही सांगता येत नाही.
काय सांग
दोघंही उमेदवार चांगले आहेत, त्यामुळे ते सांगता येत नाही.
काय सांगता येत नाही. बरं, अजून काय? हे इकडे मतदान आलं का नाही तुला? मतदान नाही आलं? शाळेत जातो का नाही? बर ठीक आहे, कॉलेजला जातोय. बघू अजून काय इकडे लोक आहेत, त्यांना बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्ते.
नमस्कार मालक.
नमस्कार. कुठले, पुण्यातले का?
हो.
निवडणूक लागली, कळालं असेल. काय वातावरण आहे पुण्यात?
काय वातावरण सगळे महागाई करून राहिले काय आता?
महागाई करून ठेवली.
मग बीजेपीने कोण करणार?
कोणी केली महागाई? बीजेपी ना.
मग?
बर, आता ह्या वेळेस उमेदवार मुरलीधर मोहोळ आहेत बीजेपीचे, काँग्रेसचे रविंद्र धंगेकर आहेत, वसंत मोरे आहेत. काय लोक कुणाकडे कलतील?
काय सांगता येत नाही त्याचं.
सांगता येत नाही. पण पुणे कसं आहे अजून? पुण्यात काय काय व्हायला पाहिजे?
स्वस्त व्हायला पाहिजे, दुसरं काय.
स्वस्त व्हायला पाहिजे. तुम्ही काय करता?
मेडिसिन म्हणजे.
मेडिसिन मध्ये आहे. बर, ठीक आहे, मेडिसिन मध्ये आहेत ते. तर बघू अजून काय प्रतिक्रिया घेण्याचा आपण प्रयत्न करूया. या बाजूला जरा लोक आहेत. नमस्कार.
नमस्कार.
मित्र आहेत काय?
नाही नाही, हे हा मित्रच आहेत.
बर, काय वातावरण काय आहे पुण्यात?
वातावरण धंगेकर.
धंगेकर.
रवींद्र भाऊ धंगेकर.
का रवींद्र भाऊ धंगेकर?
हे प्रॉपर आमच्या इथले आमदार आहेत.
बर.
आत्ता हे पण अतितटीचा पहिला सामना झाला तो.
बर, हे असले विरुद्ध रवींद्र धंगेकर.
पहिला हा तो झाला. आता इथं आमचा एरियात आम्ही राहिलो या भागात.
बर.
इथं 30-40 वर्षे ड्रेनेजची समस्या होती.
बर.
भाऊंनी आम्हाला शब्द दिलता की मी आल्या आल्या महिन्याभरात करून देतो.
बर.
आणि महिन्याभरात ती पूर्ण लाईन चेंज करून दिली आम्हाला टोटल.
म्हणजे आता रवींद्र धंगेकर आमदार झाल्यावर हे काम झालंय.
हा झालंय. त्याच्या आदलीकडे जेवढे पण लोकप्रतिनिधी होते त्यांनी आम्हाला काहीच रिस्पॉन्स दिला नाही.
बर.
फक्त बघायचे तुम्ही आम्हाला मतदान नाही केलं, असं तसं तसेच होतं.
बर.
हा मनुष्य जिथं गेलो तर पहिले तुमचं नाव विचारत नाही, काही विचारत नाही. अनोळखी जरी तुम्हाला पण अनुभव होईल, तुम्ही वैयक्तिक गेलं तर पहिलं काम विचारणार आणि ते काम करून देणार तुमचं.
बर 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 बर.
तिथून लगेच शहानिशा करून ते काम करून देणार. यामुळे
मुरलीधर मोहोळ पण महापौर होते.
ते आता पण आणला ग्राउंड लेवलला त्यांना कोण ओळखतच नाहीये.
बर.
इथं जा ना तुम्ही, आता जिथं जिथं मुलाखत घेतली असेल प्रत्येक व्यक्ती त्यांना भेटलीच असणार.
बर बर.
अशी नाही की व्यक्ती त्यांच्या संपर्कात आलेली आहे.
बर.
कधीही जा तुम्ही आणि कुणीही जा, ते तुम्हाला पत्ता नाव पण विचारत नाही, काम काय विचारतं.
बर. बर.
ही प्रचिती आहे त्यांची. आणि ही मला नसेल बहुतेक बऱ्याच जणांना आहे.
बरं, हे उमेदवारांचं झालं. भाजप आणि काँग्रेस अशी जर तुलना करायची म्हणलं तर कुठला पक्ष बरा वाटतो?
नाही नाही, पक्षाचं तर आम्ही काय सांगू शकत, आम्ही इथं माणूसच सांगतोय आत्ता.
माणूस सांगताय.
हा, धंगेकर हे कुठेही असते तर आम्ही त्यांच्या पाठीशीच असतो आत्ता.
बर.
पक्षाचा विषयच नाही इथे आत्ता.
पक्षाचा विषय नाही.
हा हा, पक्षाच्या इथं पुण्यात विषयच नाहीये.
बर.
हा फक्त रवी भाऊंचाच विषय आहे आत्ता इथे.
रवी भाऊंचा विषय आहे. अजून काय तरुण आपल्या सोबत आहे? कुठला आहे?
मी इथला नाहीये.
कुठला आहे?
आम्हाला बारामती लोकसभा तिकडचं.
बारामती. काल झालंय मतदान.
झालं की, पण मी नाही केलेलं मतदान.
कसला ड्रामा झाला मग? मतदानच केलं का?
मी मतदान नाही केलं, कारण की काय, इकडे केलं तरी तिकडे केलं तरी एकाच घरात जाणार, त्यामुळे मतदान करायचंच नाही मला.
एकाच घरात जाणार. एका घरात
मी ज्यांच्याकडे काम माझं स्वतःच घेऊन गेलो होतो ना, ते काम कुणीच माझं काय केलेलं नाही, त्यामुळे मी काय मतदान केलेलं नाही.
बर,
मला 3 वेळा फोन आले होते गावाकडनं, तरी मी नाही केलं.
गाव कुठलं बारामती मधलं तुझं?
बारामती नाही, सासवड.
सासवड. कसला हाय व्होल्टेज ड्रामा झाला तुमच्या मतदारसंघात माहित आहे का?
ते तिकडचं काय माहिती नाही मला.
सगळ्या देशात लक्ष होतं.
मी इथंच होतो ना दिवसभरात.
बातम्या बघतो काय एमपीएससी?
नाही नाही, मी इथं दुकान आहे माझं.
दुकान आहे तुझं. बरं, ठीक आहे.
त्यामुळे.
अजून काही लोक आहेत त्यांच्याशी बोलूया. आहेत काही लोक या ठिकाणी.
नमस्कार.
नमस्कार, या या या.
युगात काय रस प्यायला बसलाय म्हणा?
हो, रस प्यायला बसलोय.
काय निवडणुकीचं काय वातावरण?
पुण्यामध्ये जर आता बघितलं तर पुण्यामध्ये फक्त एक धंगेकर पॅटर्न चालू आहे.
लोक दुसरं काय बोलत नाही, ते काय धंगेकर.
धंगेकर हा माणूस म्हणजे सर्वसामान्य जनतेचा काम करणारा कार्यकर्ता आहे. तळागाळातल्या लोकांसाठी अहोरात्र झटणारा, सकाळी 6 वाजता फोन केल्यानंतर तो माणूस स्वतःची स्कूटर घेऊन त्या नागरिकाच्या दारात उभा राहणारा हा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे पुण्यामध्ये दुसरं तिसरं कुणी नसून धंगेकर पॅटर्न चालणार आणि पुणे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार हे रविंद्र धंगेकर होणार हे निश्चित आहे.
कसं ते वसंत मोरे मत विभाजन होणार नाही का?
वसंत मोरेंनी त्यांचा प्रभाग सोडला तर पुणे शहरामध्ये त्यांनी आत्तापर्यंत कधी काही कामं आमच्या भागात तरी कधी त्यांनी आम्ही काम केलेलं बघितलेलं नाही. आमच्या भागामध्ये 40-50 वर्षापूर्वीचे काय ड्रेनेजचे प्रश्न असेल, पाण्याचे प्रश्न असेल, कचऱ्याचे प्रश्न असेल, कुठल्या विजेचे काय असतील किंवा लाईटीच्या जे असेल, ते आमच्या धंगेकरांनी आता आम्ही कामं केलेली आहेत. त्यामुळे वसंत मोरेंनी आम्ही कधी इकडं पुण्यामध्ये आमच्या सिटीमध्ये त्यांना कधी काम करताना बघितलेलं नाही.
मुरलीधर मोहोळांचा कसा कार्यकाळ होता महापौर म्हणून?
मुरली मोहोळ महापौर असताना आता ते आम्ही या टीव्हीला बातम्यांमध्ये बघतोय किंवा त्यांच्या चॅनलवर बघतोय की त्यांनी करोना काळामध्ये खूप मदत केली. आमच्या भागामध्ये मुरली मोहोळ हे कधीच आलेले नाही आहे. करोना काळामध्ये त्यांनी कधी आमच्या भागात लक्ष दिलं नाही की कधी कुठल्या प्रकारची मदत केलेली नाही. त्यामुळे मुरली मोहोळ हे आमच्या इथं नाही चाललं.
काय वाटतंय तरुण
रविभाऊ धंगेकर.
का रवी भाऊ?
का म्हणजे सर्वसामान्यांच्या प्रश्नाला जागणारा नेता म्हणजे रविभाऊ.
पण बीजेपीनं मेट्रो केली आहे, कोविडमध्ये चांगलं काम केलं असं म्हणतायत. नरेंद्र मोदींमुळं आपण तुम्ही सगळे जिवंत आहे असं सांगतायत. देवेंद्र फडणवीस लस दिली तुम्हाला.
ते उद्धव ठाकरेंमुळे, नरेंद्र मोदींमुळे नाही, हे लक्षात घ्या. आत्ता तरी पुण्याला धंगेकरच पाहिजे. ठीक आहे, धंगेकरांशिवाय पर्याय नाही. नेते त्यांच्याकडं नाही, सर्वसामान्य जनता आमच्यासारखी सगळी रविभाऊकडं नाही, 100%.
रवी भाऊ काय तुझं काय मत आहे?
धंगेकरच.
धंगेकर हे म्हणतात म्हणून काय दोघं हे दोघं धंगेकर म्हणतात म्हणून का?
गरिबांचा नेता म्हणलं तरी चालेल की धंगेकर. नाही नाही, असं नाही, मी काय त्यांच्या मतावरती आहे नाही, माझं मन म्हणते म्हणून सांगतो. कारण गरिबांचा नेता तुम्ही कधी जा, तुम्ही ओळखीचे असू नसू, जनतेचं काम होणार म्हणजे होणार, 100% स्वतःहून फॉलोअप घेणार, एवढं मात्र ते मला आवडतं. आणि त्यांचा आणि माझा परिचय पण नाही. एक माणसाची कामाची ते म्हणतात ना यादी, म्हणून तो व्यक्ती मला आवडतो.
सगळ्यात महत्वाचं आहे की पुणे हा तुमचा तसा हिंदुत्ववादी पुणा आहे, हिंदुत्ववादी कसबा म्हणतात.
ही जी निवडणूक आहे ते भाजपनं हिंदुत्वाकडे वगैरे नेली असं तुम्हाला वाटतंय का? आणि जर हिंदुत्व असेल तर हिंदुत्व धोक्यात आहे असं वाटतंय का तुम्हाला? काँग्रेसच्या हातात, काँग्रेसच्या काळात हिंदुत्व धोक्यात होतं असं वाटतंय का?
राम मंदिराचा प्रश्न जेव्हा झाला, म्हणजे राम मंदिर तिकडं स्थापन झालं आपलं, त्यावेळी पुण्यामध्ये सगळ्यात जास्त फटाके रवींद्र भाऊ धंगेकरांनी वाजवले.
बर बर बर
भाजपच्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी वाजवले.
बर बर बर
सर्वात जास्त फटाके त्यांनी. मग सर्वात जास्त मग धंगेकर हे हिंदू आहेत का कोण आहे? हिंदूच आहेत ना. मग आम्ही हिंदू म्हणून त्यांच्या पाठीमागच आहे.
बर बर. हे असं गणित मांडले काय तुम्ही?
राम मंदिर हा पूर्ण हिंदुत्व म्हणून असं आमचं अस्मितेचा प्रश्न होता, तो झालेला आहे, पूर्ण झाला. मग धंगेकरांना पण खुशी झाली, आम्हाला पण खुशी आहे, सर्वांनाच खुशी आहे.
पण मंदिर बांधलं की भाजपनं,
बांधलं ना भाजपनं, आम्ही कुठे नाही म्हणतोय.
मग मत भाजपला नाही.
भाजपला नाही, आता भाजपला जे विकासाचं राजकारण ते म्हणतायत, आता हे तुकडे तुकडे पद्धतीने जी मेट्रो करताय त्याचं उद्घाटन करताय, अखंड एकत्र तुम्ही हे करा आणि मग उद्घाटन करा ना.
बर बर बर
त्यांचं काम कमी, जाहिरात जास्त आहे, जाहिरातीवर चालू आहे.
बर.
तळागाळापर्यंत किती पोहोचतायत?
तळागाळापर्यंत पोहोचत नाही,
तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजे ना.
तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे असा विषय.
लोकांचे पक्ष फोडणे त्यांनी पहिले बंद केले पाहिजे.
काय काय?
लोकांचे पक्ष आहेत ना, ते फोडणं त्यांनी पहिले बंद केले पाहिजे.
बर.
त्याशिवाय लोक त्यांना जनता एक्सेप्ट करणार नाही, हे ध्यानात घेतलं पाहिजे बीजेपी वाल्यांनी.
त्यावेळेस पक्ष फोडीचा काय तोटा होईल का भाजपला?
100% होईल, 100%. आता आमच्या बारामतीत तुतारी वाजणार आणि इथं पंजा चालणार.
बर.
हो, बघा आता तुम्ही, 100% चालणार.
पंजा चालणार इथं, पंजा चालणार, पंजा चालणार.
100% चालणार.
अजून काय लोक आपल्या सोबत आहेत या. आज पडल्यावर कसं व्हायचं? महिला आहेत की इथं, काय गप्पा हाणत बसलाय? ऊन कसलं पडले बाहेर.
हो ना, खूप ऊन पडलं.
बर, काय निवडणूक लागली कळालं का नाही तुम्हाला? लागली?
निवडणूक लागली.
उमेदवार कळालं का कोण कोण आहेत?
हो, रवींद्र भाऊ धंगेकर, मुरलीधर मोहोळ,
वसंत मोरे एक आहेत वंचितचे.
वसंत मोरे.
काय वातावरण काय इकडं?
इकडं वातावरण रवींद्र भाऊ धंगेकरांचंच आहे आमचं.
रवींद्र धंगेकरांचं आहे.
हो,
कसं काय रवींद्र धंगेकर?
कारण ते आमचं खूप म्हणजे रात्र अपरात्री जरी फोन केला तरी आमची कामं करतात ते. आमची सर्व कामं केलेली आहेत त्यांनी केलेली.
बर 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 बर. केले. काय फॉर एक्झाम्पल काय काम केले एखादं?
आता आमचं रेशनिंग कार्डचं वगैरे होतं आणि इथे पण भरपूर कामं होती, रस्त्याची वगैरे,
बर
रोडची कामं वगैरे केलेली आहेत आमच्या इथे.
रोडची कामं वगैरे केलेली आहेत.
बर बर बर.
खूप वर्ष झाली अडकली होती ती कामं, त्यांनी आता आम्हाला करून दिलेली.
बरं, आता दुसरी एक गोष्ट आहे, हे रवींद्र धंगेकर, मुरलीधर मोहोळ हे झालं इथलं, पण वर जर बघितलं तर राहुल गांधी आहेत, नरेंद्र मोदी आहेत, तुम्हाला कोण बरं वाटतंय?
आम्हाला रवींद्र धंगेकर साहेब बरे वाटतात, कारण वरचं काय सांगा, राहुल गांधी बरे वाटतात, कारण त्यांनी हो, कारण
वरच वरच राहुल गांधी, नरेंद्र मोदी. राहुल गांधी बरे वाटतात. खाली रवींद्र धंगेकर म्हणताय, पण ते मुरलीधर मोहोळ पण म्हणतात आम्ही मेट्रो वगैरे आणली पुण्याला.
हो आणली म्हणतात, पण आमच्या इथे रात्री अपरात्री फोन केला तरी ते साहेब येत होते आमच्या इथे मदतीला.
बर.
आणि 50 वर्ष ड्रेनेजचं काम चालू होतं एवढ्या दिवसापासून, ते आत्ता कुठं मार्गी लागलेलं आहे आमचं काम.
कामार्गी लागलं.
हो, मार्गी लागलेलं आहे व्यवस्थित.
रवींद्र धंगेकरांबद्दल अजून काय काय मत आहे तुमचं?
ते तुम्ही बोला.
काय नाही, ते कधीही आपण बोलवलं ना म्हणजे आमची कामं आहे ना वेळेवर करतात ते. म्हणजे असं वाट बघायला लावत नाही की आज उद्या आज उद्या अशी म्हणजे वाट बघायला लावत नाही. आमची कामं वेळोवेळी करून देतात.
रविंद्र धंगेकर काम करतात.
हो.
बर, मग ह्या वेळेस काय होईल?
काय तेच येतील निवडून.
रविंद्र धंगेकर येतील?
येणार 100%.
भाजपनं किती ताकद लावली?
किती ताकद लावली आणि लोकांना GST विकायला लावलं गरीब लोकांना.
बर.
मग
ते म्हणते त्यावेळेस आमच्या 400 पेक्षा जास्त जागा येतील निवडून.
नाही, आपलेच धंगेकरच येतील निवडून.
धंगेकरच येतील.
हो.
पुणेकरांचं ठरलंय.
हो, आमचा विश्वास आहे ठाम.
कारण मोदींनी काय केलंय, प्रत्येक गोष्टीवर GST लावली आहे,
धंगेकर साहेब येणार म्हणून.
बर.
प्रत्येक गोष्ट महागाई वाढली आहे, सिलेंडर, अन्नधान्य प्रत्येक गोष्टीवर आहे.
बर.
फक्त मेट्रो हे ह्याने आम्हाला काय फायदा आहे? हा, मोठ्या लोकांना त्यांनी मदत केली, गरीब लोकांना काय त्यांनी मदत केली?
आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना काय फायदा आहे याचा?
बर.
फक्त मी हे देतो ते देतो करतायत, काय काहीच करत नाही.
बर.
मग
पुण्यात अजून काय काय अडचणी येतात तुम्हाला महिला म्हणून?
नोकऱ्या नाही आमच्या मुलांना.
नोकरी नाही.
हो, महिलांना पण नोकऱ्या जास्त नाही आहेत.
बर.
म्हणजे असं घरगुती जरी काय करायचं म्हटलं तरी शिक्षण महाग झालेलं आहे.
मुलांचं शिक्षण महाग झालेलं आहे.
शिक्षण महाग झालंय.
झालेलं आहे.
शिक्षण महाग झालेलं आहे. कुठेही जायचं म्हणलं तरी शिक्षणाला पहिलं आधी पैसे भरा म्हणतात.
बर.
साधा दाखला वगैरे काढायला गेलं तरी पैसे तिथं लागतात आम्हाला, आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना.
बर बर बर. बर.
मग ते सुद्धा आमच्याकडं नाही आहे ना.
त्यामुळे यावेळेस तुम्ही चेंज करायचं ठरवलंय.
हो, चेंज आहे आमचं यावेळेस.
चेंज करायचं ठरवलंय. तर काही महिला आहेत इकडं आत आत त्या महिला इथल्याच आहेत ना? जाऊ जरा बघू, इकडं आहेत महिला, त्यांच्याशी बोलूया. काय नक्की मत आहे पुणेकरांचं? नमस्ते, इथलंच आहे का सगळे? बरं, निवडणूक लागली कळालं का नाही तुम्हाला? लागली. कशी निवडणूक आहे? खासदार व्हायची निवडणूक लागली, माहित झालं का नाही? काय इथं रविंद्र धंगेकर उभे आहेत, मुरलीधर मोहोळ उभे आहेत, कसं इकडं वातावरण?
चांगलं आहे की.
चांगलं आहे?
हो.
कुणासाठी चांगलं आहे?
धंगेकरांसाठी.
धंगेकरांसाठी का हो?
हो, त्यांनी म्हणजे आमची कामं केलेत भरपूर.
काम केलेत?
हो.
काय केलेत?
3 वर्षापूर्वीचं ड्रेनेजचं काम त्यांनी आत्ता करून दिलं आम्हाला.
बर.
त्यामुळे धंगेकरांचंच विकास इकडे जोरात आहे आमच्याकडं.
भाजपचं कसं आहे?
भाजपचं काय कल्पना नाही आहे आम्हाला.
भाजपची कल्पना नाही.
नाही नाही.
बर. काय ताई, कसं काय तुम्ही
नाही, आमची इतर कोणती कामं असली आम्ही त्यांच्याकडे गेलो तरी ते आम्हाला सहकार्य करतात, मदत करतात नेहमी धंगेकरांकडे.
कोणाकडं? धंगेकरांकडे.
हो.
बर. काय तुम्ही जेव्हा पुणे शहरामध्ये फिरताय तर तुम्हाला काय समस्या जाणवते त्या पुण्यात काय व्हायला पाहिजे?
पुण्याचा विकास व्हायला पाहिजे.
विकास व्हायला पाहिजे. मेट्रो आली की मग भाजपनं आणली.
नाही, पण बाकीच्या पण काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील ते लक्ष देतात आम्ही कधी गेलो तरी.
बर.
कुठलंही काम सांगितलं तरी ते करतात ते.
हां, कोणतंही काम
करतात.
हो.
बर. ताई, तुम्हाला काय वाटतंय?
जे आपली अडचणीच्या वेळेला उपयोगाला येतील किंवा आपलं म्हणजे जे सहकार्य करतील, आपल्या वेळेला धावून येतील, मतदान त्यांनाच केलं पाहिजे ना.
बर, आता तुमच्याकडे तीन उमेदवार आहेत, रविंद्र धंगेकर आहेत, मुरलीधर मोहोळ आहेत आणि वसंत मोरे आहेत.
हां.
तुम्ही नाव ऐकलं असेल ह्या तिघांचं किंवा तुम्ही त्यांना सोशल मीडियाला कुठेतरी फॉलो करत असाल.
हो, केलंय. हो.
काय ह्या तिघांपैकी तुमच्या हाकेला धावणीला असा कोण उमेदवार वाटतोय तुम्हाला?
धंगेकर सर.
धंगेकर सर.
हम्म.
का, कारण काय?
नाही, इथून मागं पण त्यांनी आमची भरपूर कामं करून दिलीत. म्हणजे जसं की माझ्या मुलीचं ऍडमिशन होतं, आमच्या वाड्यातले भरपूर सुधारणा त्यांनी करून दिल्या.
बर, करून दिलेले आहे.
हो.
बर,
त्याच्यासाठी मग आमचं म्हणजे स्पेशली असं मत आहे की त्यांनाच आम्ही यावर्षी निवडून द्यावं.
त्यावेळेस निवडून देणार तुम्ही.
हम्म. हम्म.
करतील का काम खासदार म्हणून गेले तर?
हो, करतील की करतील.
दिल्लीत आवाज उठवतील?
हो.
मुंबईत आवाज उठवणं वेगळं, वर दिल्लीत आवाज उठवणं वेगळं.
आम्ही सहकार्य केलं ते का नाही करणार? जसं आम्ही त्यांना सपोर्ट करतोय तसं ते पण आम्हाला करतात ना.
करतात.
हो.
बर, काय होईल मग?
येतील ते. धंगेकरच येणार.
धंगेकर येतील. बरं, ठीक आहे. तुला मतदान नसेल अजून, नाही का? नाही. चला तर थांबूया आता इथं, कारण पुढं जाता येत नाही. तर या प्रतिक्रिया आहेत संपूर्ण पुण्यातल्या. आणि काय प्रतिक्रिया. दादा, काय नाव?
गणेश नाव आहे माझं.
गणेश. माझं नाव गणेशच आहे, सेम.
गणेश. अरे बाप रे.
काय पुण्यातलं वातावरण?
पुण्यातलं कोणाला विचारा, सामान्य माणसाला विचारलं की एकच नाव निघतं, धंगेकर.
काय धंगेकर? काय काय जादू केली अशी धंगेकरांनी इथं लोकांवर?
असं काय नाही, नावच आणि काम केलेलं आहे.
30 वर्ष आमचं काम पेंडिंग होतं.
काय काय?
आम्ही लहानपणापासून नाव ऐकतो त्यांचं.
ह्याचं आमचं ड्रेनेज लाईनचं काम पेंडिंग होतं 30 वर्ष.
बर
गेली 30 वर्ष कोणीच केलं नाही.
बर,
ते माणसाने एक वर्षात निवडून आला, लगेच पुढच्या 3 महिन्यामध्ये आमचं काम करून टाकलं.
काम करून टाकलं.
इवन इथलं पण आणि खालचं पण, पुन्हा हॉस्पिटल समोरचं पण.
बर,
सही.
मग ते बघत नाही, काय नाही, काय नाही कामाच्या बाबतीत.
पण ड्रेनेज वगैरे हे तर झालं, पण भाजपनं मेट्रो केली की इकडे.
केली की मान्य आहे की, पण आमचं जो काम करतो त्याला आम्ही हे करणारच ना सर.
मेट्रोत बसणार की तुम्ही पण?
बसतोयच की, त्याचा काय विषय नाही.
मग
बसतोय की स्थानिक लेवलला पण आहे.
स्थानिक लेवलला पहिलं प्राधान्य
आम्हाला आमच्याकडे जे लक्ष देत नव्हतं ते आता आम्हाला लक्ष द्यायला लागले, मग आम्ही त्यांच्याकडेच बघणार ना, आम्ही थोडी दुसऱ्याकडे बघणार.
बर, भाजप हिंदुत्वासाठी भाजप नाही का?
आहेच की हिंदू तर
आहे की हिंदू बघा, मी पण हिंदू आहे, हा पण हिंदू आहे, तुम्ही पण हिंदू आहे.
हम्म हम्म हम्म
हिंदू नाही, काहीतरी आपलं पुढचं फ्युचर पण आहे ना, त्या फ्युचरनुसारच हे केलं पाहिजे ना.
बर, नरेंद्र मोदींचं भाषण ऐकलं का पुण्यातलं? तिथं आले होते.
नाही
ऐकलं नाही? पंतप्रधानांचं भाषण ऐकलं नाही
नाही नाही,
<laughs> नाही नाही
का?
काम
काय करता तुम्ही दोघं?
नाही, काम आहे त्याचा, बिझनेस आहे.
माझा बिझनेस आहे,
तुमचा बिझनेस कशाचा?
मी जॉब
सर्जिकलचं आहे.
सर्जिकलचा. तू जॉबला आहे.
मी जॉब करतो.
बरं, कसं म्हणजे काय भाजप काय काय नको वाटतंय भाजपचं किंवा काय काय चांगलं वाटतंय?
नाही, चांगलं वाटतंयच आहे, कारण की हिंदू तर आम्ही पण आहे,
आम्हाला.
बर
ते तर त्याच्याबद्दल काय वादच नाही. पण स्थानिक लेवलला एकच नाव येतं आमचं.
काय?
<laughs> धंगेकरांचं.
धंगेकर.
हो.
ठीक आहे. तर या प्रतिक्रिया आहेत पुणेकरांच्या. थांबूया, दुसऱ्या भागात दुसऱ्या ठिकाणी भेटूया. तर एकंदरीत जर काही कौल बघितला तर सामान्यांची जी काही कामं आहेत, जनसामान्यांचे जे काही गटारीचे प्रश्न असतील, ड्रेनेजचे प्रश्न असतील, पाण्यासारखे प्रश्न असतील, ते रविंद्र धंगेकर यांनी बऱ्याच वर्षापासून पेंडिंगला असलेली जी काही कामं आहेत ती केलेली आहेत. त्यामुळे एकंदरीत इथला कौल जो आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Pune.